म्हटलं आजच्या दिवस बहिष्कार आहे उद्या जर नाही शपथ घेतली तर यांना सभागृहात बसता येणार नाही उद्या गो गप गुमानी गुँग गुँग शपथा घेतील काय काळजी करू नका जरा कळ काढा लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम करेक झालेला आहे तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं तेव्हा गारगार वाटायचं ईव्हीएम चांगलं वाटायचं आणि आता गारगार वाटतय का गरम वाटतय तर तुमचं तुम्हीच बघा गुलाबी जॅकेट आज इकडे दिलंय काय अडचण आहे अडचण आहे आम्ही कुठली जॅकेट घालायची काय घालायची ते आमचं आम्ही घालू ना तुम्हाला ज्या किटं घालायची का नाही घालायची ते तुमचं तुम्ही ठरवा अरे माध्य करा आता कुठेतरी डोळे उघडा निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं अध्यक्ष महोदय अनेक जण स्टेजवर संविधान हातामध्ये घ्यायची संविधान हातामध्ये घेतलं म्हणजेच संविधानाबद्दल आदर वाटतो का आणि जे संविधान हातामध्ये घेत नाही त्यांचा आदर नाहीये का असं नाहीये प्रत्येक बाबतीमध्ये संविधान दिनाच्या संदर्भातली सुरुवात आणि इतर दाखले हे मगाशी इथं दिलेले आहेत परंतु सर्वांना संविधानाच्या बद्दल तरतुदीत त्यांनी एकतर त्याच्यामध्ये नुसतं सातात घेतलं मगाशी तर एकनाथराव म्हणले शिंदेसाहेब की ते कोरच होतं त्या खोलात मला जायचं नाही परंतु संविधानाच्या तरतुदी त्यांनी एकतर वाचल्या नाहीत असं माझं मत आहे किंवा वाचून ते त्यांचं उल्लंघन करत आहेत असं त्याच्यामध्ये म्हणावं लागेल अध्यक्ष महोदय संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीनुसार प्रत्येक निवडून आलेल्या सदस्यांनी त्यांचे स्थान ग्रहण करण्यापूर्वी शपथ घेणं हे आवश्यक आहे हे आपल्यालाही माहिती आहे शपथेवर बहिष्कार म्हणजे या तरतुदीचा सरळ सरळ भंग आहे मला त्या दिवशी प्रेसनी विचारलं पहिल्या दिवशी अरे कोणी बहिष्कार घातलाय म्हटलं आजचा दिवस बहिष्कार आहे उद्या जर नाही शपथ घेतली तर यांना सभागृहात बसता येणार नाही उद्या गो गप गुमानी शपथा घेतील काय काळजी करू नका जरा कळ काढा कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच अध्यक्ष महोदय संविधानाच्या अनुच्छेद आर्टिकल तीनशे चोवीस नुसार निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे निमादीने दिलेला आहे देशाने आहे हा सामान्य जनतेला अधिकार नाही अध्यक्ष महोदय अनुच्छेद तीनशे एकोणतीस मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे उगीच काहीतरी स्टँड पाहिजे करायची मार्कडवाडीकरता आम्हालाही आपलेपणा प्रेम आहे जिवाळा पण कारण नसताना एक असा भाऊ करायचा एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मत आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्यांना मत आहेत आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगितलं काही काही सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले ते सगळं मी दाखवीन सभागृहालाही दाखवीन सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन आमची बाजू खरी आहे त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण अध्यक्ष महोदय ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मतं होती पॉईंट सहा टक्के फरक होता पॉइंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच तरी देखील आमच्या जागा किती आल्या आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या आम्ही रडत नाही बसलो ठीक आहे जनतेचा कौल आहे तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होत तेव्हा गारगार वाटायचं ईव्हीएम सा। चांगलं वाटायचं <laughs> आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा अध्यक्ष महोदय संविधानाच्या भाग तीन मध्ये तुमचं आमचं सर्वांचं नागरिक म्हणून मूलभूत हक्क नमूद केलेले आहेत त्यात भाषण स्वातंत्र्य आहे इतरही अनेक स्वातंत्र्य आहेत त्यात नमूद केलेले हक्क देणं शासनावर बंधनकारक आहे त्यात कुठेही समांतरपणे पुन्हा निवडणूक घेण्याचा हक्क नाही संविधानातील त्या त्या यंत्रणाचे अधिकार मग ते न्यायालय असो निवडणूक आयोग असो त्यांनीच ते वापरले पाहिजेत नाहीतर अराजक माझे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे ओळखूनच प्रत्येकाचे अधिकार व अन्याय झाला तर न्यायासाठी प्रक्रिया ठरवून दिलेली आहे तिचा वापर खेला त्या ठिकाणी केला पाहिजे त्याप्रकारे न्याय मागण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय केला पाहिजे आज आपण ज्या पदावर बसलेलं आहेत मला एका गोष्टीची जाणीव आहे की सभागृहामध्ये संख्या जर बघितली अध्यक्ष महोदय असं ला म्हणतात की दोनशे बावीस समोर सत्ताधारी पक्षाचे होते आणि बाकीचे विरोधी पक्षाचे होते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून देत असताना दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे निवडून आले दोनशे सदोतीस अनेकांच्या लाटा आल्या अनेकांच्या लाटा गेल्या परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं अरे मान्य करा आता कुठतरी डोळे उघडा लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं कि हो आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय आमदार तर निवडून आले पाहिजेत सरकारशिवाय निर्णय घेता येत नाही आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं हे लक्षात ठेवा जे आहे ते आहे मान्य करायला शिकलं पाहिजे अध्यक्ष मोदय एक गोष्ट खरी आहे परंतु आता इथून पुढे सभागृहाचं कामकाज चालत असताना इतकं मोठ्या प्रमाणावर गुलाबी जॅकीट आज इकडे दिलंय काय अडचण आहे अडचण आहे मुख्यमंत्र्याला दिलंय आता तुम्हाला गुलाबी तुम्हाला कलरच कळत नाही आता कलर पण विसरायला लागले काय करायचं काय टू झिरो एट कर कलर विसरायला लागले हा टू झी मला यांनी सांगितलं टू झिरो एट त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही कुठली जॅकिट घालायची काय घालायची ते आमच्या आम्ही घालू ना तुम्हाला ज्या घालायची का नाही घालायची तर तुमचं तुम्ही ठरवा त्यामध्ये अध्यक्ष महोदय इथून पुढे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं हो ते ते आहे अध्यक्ष महोदय खूप जण आम्ही तुमचा चेंबर बघायचो आम्हाला ते चांगलं वाटलं तुम्ही लगेच मुख्यमंत्र्यांचं केलं नंतर आमच्या दोघांची केली म्हणजे उपमुख्यमंत्र्यांची पण बाकीचे म्हणतात काय आम्ही काय घोडी मारलीत काम चालू आहे इतरांचे पहिला ग्राउंड फ्लोअर त्याप्रमाणे माझंही काम चालू आहे मग हरकत नाही ते काम चालू आहे तर आम्ही कुठेही निधीची कमतरता पडून देणार नाही अध्यक्ष महोदय काही काही गोष्टी सभागृहातल्या लोकांच्या करता सन्मान्य सदस्यांच्या करता ह्या झाल्या पाहिजेत कधी कधी आपण लक्षात घेत नाही परंतु मनोर आमदार निवास हे वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या करता ह्या बाकीच्या सगळ्या आमदारांच्या करता फार गरजेचं आहे आपण अतिशय चांगला प्लॅन केलाय त्याच्याबद्दल दुमत नाही अध्यक्ष महोदय परंतु विक्रमी वेळेत ते पूर्ण व्हावं आणि लवकरात लवकर सगळ्या आमदारांना दोन्ही बाजूच्या चांगल्या दर्जाच्या निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी व्हावी अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्तानं या ठिकाणी करतो एकंदरीतच आपली आज विधानसभेच्या अध्यक्षपदी बिजवरोध निवडून निवड झाल्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वावरील सर्वपक्षीय विश्वासाचं हे दर्शन आहे मी त्याच्याबद्दल विरोधी पक्षाच्या पण सन्मान्य सदस्यांचा त्यांच्या गटनेत्यांचा पण आभार मानतो की ही निवडणूक बिनविरोध करण्याच्याकरता त्यांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला निर्विवादपणे आपण निवडून येणार होता ही तर काळ्या दगडावरची रेग आहे पण तरी देखील त्याच्यात एक मनाचा मोठेपणा या समोरच्यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देईन अध्यक्ष महोदय आपल्या नेतृत्वाखाली आपल्या विधानसभेचं काम अधिक परिणामकारक आणि लोकहितकारीक होईल याबद्दल आमच्या कुणाच्याही मनामध्ये तिळमात्र शंका नाही मी पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आणि थांबतो